चोपड्यात प्रथमच कृषी दिनानिमित्त पारंपरिक यंत्रसामुग्री सर्जा राजांना सजवून दिंडीचे आयोजन, शेतकरी बांधवांचा मोठा सहभाग. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे आवारात हरित क्रांतीचे प्रणेते कैलासवासी वसंतरावजी नाईक, माजी मुख्यमंत्री बळीराजा यांचे प्रतिमा पूजन करून वसंतभाई गुजराती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आर ओ वाघ, तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंके, ज्योतिताई पावरा, डॉक्टर रवींद्र निकम, डॉक्टर चंद्रकांत बारेला यांच्या घनश्याम अण्णा पाटील, एस बी पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत कृषी दिनानिमित्ताने पारंपरिक यंत्र सामुग्री व सर्जा राजांना सजवून भव्य अशा दिंडीचे आयोजन करण्यात आले. यावेळी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मेन रोड, चिंचे चौक, गुजराती गल्ली, थाडनेर दरवाजा, पोलीस स्टेशन या मार्गाने रॅलीचे शरदचंद्रिका अक्का नाट्यगृहात कृषिनिष्ठ कृषिनिष्ठ शेतकरी महिलांचा सन्मान करून समारोप करण्यात आले. शेतकरी बांधवांनी विविध पिकांचे नमुने, कृषी उपकरणे आणि पारंपरिक वेशभूषा परिधान करून छत्रपती शिवाजी महाराज चौकात कस्तुरबा माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनींनी शेतकरी या गाण्यावर उत्कृष्ट असे नृत्य केले. दिंडीमध्ये अनेक जण सहभागी झाले होते. या दिंडीचा उद्देश शेतकऱ्यांना एकत्र आणणे, कृषी तंत्रज्ञानाचे महत्त्व पटवून देणे आणि शेती क्षेत्रातील नवकल्पना प्रसारित करणे हा होता. कार्यक्रमात तालुक्यातील प्रमुख मान्यवर, पंचायत समिती सदस्य, कृषी अधिकारी आणि इतर प्रतिष्ठित व्यक्ती देखील उपस्थित होत्या. त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम सर्वांच्या सहभागामुळे यशस्वी झाला आणि चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात एक नवा उत्साह निर्माण झाला. यावेळी शेतकरी बांधव, तालुक्यातील कृषी सहाय्यक, विविध संस्थेचे पदाधिकारी, कृषी विद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
आणि दल्ला कमी झाला तरी चालेल. आणि माझी सर्वांना विनंती आहे, शेतकरी हितासाठी शेतकरी.
कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहात. शेतकऱ्यांचा या कार्यक्रमाने मनापासून स्वागत करतो. मी मान्यवरांना या ठिकाणी विनंती करतो, ज्येष्ठ शेत आणि सर्वच मान्यवर आपल्याला विनंती करतो, आपल्या सर्वांना आदर्श असा बळीराजा आणि या बळी सुद्धा पूजन आपण या ठिकाणी करणार आहोत. मान्यवरांना विनंती करतो, आदरणीय अण्णा साहेब, आदरणीय सभापती साहेब, आपल्यालाही मी विनंती करतो, आपण बळीराजाच्या प्रतिमेचं देखील पूजन करावं. आजही आपण पाडव्याला आपल्याला आशीर्वाद देताना मुखातून एक उद्गार निघत असतो, इळा पिळा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. याची अपेक्षा आपल्या माय भगिनी करत असतात. त्या बळीराजाचं पूजन या ठिकाणी होतंय. आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये राज्यामध्ये सुखा समाधानाचा घास निर्माण करण्याच्या संदर्भातली भूमिका या ठिकाणी जरी प्रतिकात्मक सुबत्तेचा प्रकाश या ठिकाणी निर्माण व्हावा ही कामना इथली ज्येष्ठ मंडळी आहे ती कृषी दिन, कृषी दिन स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांचा, स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांचा बळी जय जवान. धन्यवाद. तिथून पुढे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्य येऊ. पुनश्च एकदा सगळ्यांचं स्वागत आणि धन्यवाद सुद्धा.
एक शेतकरी कुटुंब शेतात जात आहे. हे बेटा, तुम्ही गाडीत बसा, गाड्यांमध्ये बसा, तीन तीन बसा म्हटलं सर. दोघा गाड्यांमध्ये जसं ऍडजस्ट होईल तसं दोन दोन तीन तीन. आडगावकरांची करामत बघा. आमचे अंबादास साहेबा यांचं सहकार्य पुढे बरोबर बैलगाड्यांच्या मागे तो एक बा- पाहिजे पाहिजे पाहिजे. तुमची रँक कुठे? रँक लावणार कुठे तुम्ही? हो, चला. अय, लाव. मागे रे भाऊ, त्याला मोठं लाव लाव डॉक्टर साहेब. कुंकुटाला बँडवाले सुरुवात करा, चालू करा बँडवाले.
सर, आज मोठ्या उत्साहात क- कृषी दिवस साजरा करण्यात येतोय, काय सांगणार?
नमस्कार. सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना आजच्या कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, जसं आपण बघतो की अ, वेगवेगळे दिवसाचं जे महत्त्व असतं तर ते अ, अनोख्या पद्धतीने साजरे केले जाते. जसं वाढदिवस असेल कोणाचा, काही वेगवेगळे दिवस असतील तर ते अ, चांगल्या उत्साहात साजरे केले जात होते असतात. परंतु त्या तुलनेत मात्र कृषी दिनाचं फारसं महत्त्व अजून अ, जनतेपर्यंत किंवा तेवढं फारसं गांभीर्याने घेतलं जात नाही. म्हणून आम्ही चोपडा तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांनी असं ठरवलं की आज हा जो आमचा कृषी दिवस आहे हा आपण एक वे आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करावा. म्हणून सर्व शेतकरी बांधव एकत्र येऊन न नवीन अशा या प्रकारचं अ, कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. यात प्रामुख्याने आम्ही अ, कृषी उत्पन्न बाजार समिती चोपडा येथून एक मोठी रॅली काढणार आहोत आणि त्याचा समारोप न- नगरपालिकेच्या नाट्यगृहात होणार आहे. हा संपूर्ण चार तासाचा ज्या आमचा कार्यक्रम आहे, भरगच्च असा कार्यक्रम आहे आयोजित केलेला आहे. त्यात अ, अ, विविध सजावट केलेले अ, शेतकरी अवजार असतील, ट्रॅक्टर्स असतील, बैलजोड्या असतील, त्यांच्यासोबत शेतकरी बांधव, अ, शेतकरी भगिनी आणि त्याचप्रमाणे शेत शे- एक अ, चांगला असा अ, वाद्य सवाद्य असे मी मिरवणूक इथून आज काढत आहोत. आणि हा आज संपूर्ण आनंदाचा दिवस आमच्या शेतकऱ्यांसाठी आहे. हा एक खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करीत असताना आनंद होत अस- आनंद झाला आम्हाला की जेणेकरून पुढच्या पिढीला जे शेत शेतीपासून प्रवृत्त होत आहे, नवीन तरुण पोरं जे शेतीपासून प्रवृत्त होत आहेत त्यांना त्यांना शेतीशी अ, त्याची नाळ जुळावी किंवा शेतीला सुद्धा कशा पद्धतीचं नवीन ग्लॅमर आहे हे आम्हाला आज दाखवून द्यायचं आहे लोकांना, ज- जगाला. आणि जसं आपण म्हणतो की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण अ, तसं अ, हे काम करत असताना त्याच्याही आनंद द्विगुणित होण्यासाठी भरपूर लोकांनी आम्हाला आज इथं चोपड्यामध्ये सहकार्य केलेलं आहे. तर व्यापारी बांधव असतील, पेस्टिसाईड असोसिएशनचे लोक असतील, मार्केट कमिटीचे आमचे चेअरमन साहेब किंवा त्यांचे सगळं संचालक मंडळ असेल आणि आमचे एक गोवर्धन संस्था जी आहे सामाजिक कार्य करणारी, त्या प्रामुख्याने अ, प्रदीपभाई गुजराती अ, आणि आमची सगळी सगळी टीम या का कार्यक्रमाला खूप मेहनत घेतली आणि आम्ही तो यशस्वी पद्धतीने पार पाडू. धन्यवाद.